नमस्कार मित्रांनो, सिंधू सभ्यतेचे देशव्यापी अस्तित्व या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. सिंधू सभ्यता एवढी महान व विशाल होती म्हणून तर त्याचे पुरातत्वीय प्रमाण हे हडप्पा मोहेंजोदाडो सारखी नगरे आहेत. पण ती नगरे का नष्ट झाली? ती नष्ट झाली नाही तर ती नष्ट करण्यात आली. ज्यांनी ती नगरे नष्ट केली ते विदेशी युरेशियन ब्राह्मण आहेत. ऋग्वेदात ब्राह्मणांचा नायक इंद्र यास असे आवाहन करण्यात आले आहे की हे इंद्रा, तू मोठमोठ्या दुर्गांना तोड. आता इथे दुर्ग म्हणजे मोठमोठी नगरे. नगरे ज्यांनी काबाड कष्ट करून निर्माणच केली नाही ते नगरे तोडण्याची भाषा करीत आहेत. इंद्राला याचमुळे पुरंदर म्हणजे पूरनगरे नष्ट करणारा असे विशेषण याच दुष्कृत्यासाठी ब्राह्मणांनी गैरवापर वापरलेले आहे. जी नगरे उत्खननात सापडली त्याचे अवशेष भग्नावस्थेत तितकीच सुंदर होती. ज्यांनी अत्यंत विशाल हृदयाने कोरली होती, उभी केली होती, त्या नगरांची भव्यता मोजण्यासाठी सुद्धा आज ब्राह्मणांच्या बौद्धिक गुलामीमुळे संकुचितपणा आला आहे. विदेशी युरेशियन ब्राह्मणांचे आगमन हे इसवी सन पूर्व तीन हजार तीनशे मध्ये झाले आहे. तर कार्बन चौदाचे परीक्षणानुसार त्या दोन नगरांच्या विध्वंसाचा कालखंड हा दोन हजार सातशे पन्नास असे सिंधू लिपीचे कोडे उलगडणारे पु श्री सदार यांचे मत होय. दरम्यानच्या काळात म्हणजेच सप्टेंबर दोन हजार नऊच्या अखेर एक छोटे वृत्त इंटरनेटवर काही क्षण आले. नंतर ते ब्राह्मण मीडियाने दाबून टाकले. हे वृत्त त्यावेळी कदाचित एकट्यानेच म्हणजे दैनिक मूलनिवासी नायक या वृत्तपत्रात प्रसिद्ध केले असेल. ते वृत्त फारच महत्त्वपूर्ण असे होते. दक्षिण भारतातही सिंधू सभ्यतेचे अवशेष सापडले. पण ब्राह्मण बनिया मीडियाने ते मूलनिवासी बहुजनाचे प्रेरणादायी वृत्त दडपून टाकले. त्यावर कोण्याही ब्राह्मण कलम कसायांनी साधी चर्चासुद्धा केली नाही. याचमुळे ब्राह्मण बनिया पत्रकारिता ही टॉयलेट पत्रकारिता आहे हे त्यांनीच सिद्ध केले. सिंधू सभ्यतेचे चारशे एकोणतीस अवशेष असे अवशेष हे केरळच्या वयानड जिल्ह्यात इडक्कल गुफांमध्ये झालेल्या उत्खननामध्ये मिळाली.
पुरातत्व खात्याने हे सुद्धा जाहीर केले की प्राप्त उत्खननात स्त्री आणि पुरुषांची असंख्य शिल्पे मिळाली आहेत. त्यात पोशाखधारी स्त्री पुरुष आणि अतिविकसित राहणीमान असलेले ही शिल्पे फार प्राचीन असून आजच्या प्रगत काळालाही मागे सोडणारी आहेत. हा संबंधित शोध पहिल्यांदा एकोणीसशे एक मध्ये तत्कालीन मलबार जिल्ह्याचे इंग्रज पोलीस अधिकाऱ्याने लावला व यास अध्ययनाचा विषय बनविला होता. यानंतर वेरियर यांनी हा शोध इतिहासतज्ज्ञ राजन गुरुकुल यांच्या मदतीने तो पुढे चालू ठेवला. या ठिकाणी विशेष म्हणजे भाषेचे अस्तित्वही मिळाले, जसे सिंधू सभ्यतेचे होते.